आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचे कुलदैवत असणारे जेजुरीच्या खंडोबा देवाचा जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सव सुरू आहे. या उत्सवाच्या निमित्ताने वृद्ध, अपंग, अंध, गर्भवती महिला, लहान मुले यांना गडाच्या पायऱ्या चढून जाणे शक्य नसते. अशा भाविकांना खंडोबा देवाचे दर्शन करता यावे यासाठी श्री मार्तंड देवस्थानाच्या वतीने जेजुरी गडावर जाण्या येण्यासाठी वाहनांची मोफत सुविधा करण्यात आली आहे. दररोज हजारो ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग भाविक लाभ घेत आहेत. ही सुविधा उपलब्ध केल्याने ज्येष्ठ नागरिक, दिव्यांगांची संख्या दर्शनासाठी वाढली असल्याचे जेजुरी देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त पोपटराव खोमणे, विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर, मंगेश घोणे यांनी सांगितले आहे.
नमस्कार. मल्हारीम जगन्नाथम त्रिपुरारी जगद्गुरु मणिविघ्नम म्हाळसाकांतम वंदेहम कुलदैवतम. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या मल्हारी मार्तंडाचा षडरात्र उत्सव श्री जेजुरी गडावर मोठ्या थाटामाटामध्ये चैतन्यमय वातावरणात सुरुवात झालेली आहे. आपण बघत असाल चंपाषष्ठीच्या या उत्सवाची सुरुवात करवीर पीठाचे शंकराचार्य नृसिंह सरस्वती भारती यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घटस्थापना झाली. या सहा दिवसांमध्ये अनेक विविध असे कार्यक्रम या जेजुरी गडावर होणार आहेत, ज्याच्यामध्ये मार्तंड विजयाचं पारायण, त्याचप्रमाणे ज्येष्ठ गायक राजेंद्र दातार यांचं सुश्राव्य असे गायन, अशा पद्धतीचे कार्यक्रमाची रूपरेषा मार्तंड याग या ठिकाणी संपन्न होत आहे. हे करत असताना मार्तंड विश्वस्तांच्या वतीनं आपण या ठिकाणी जे आबाल, वृद्ध, दिव्यांग, गर्भिणी असे जे भाविक आहेत, जे हजारोंच्या संख्येने या ठिकाणी येतात, त्यांना दर्शनाचा सुव्यवस्थित लाभ व्हावा, तसेच त्यांना डोंगर चढताना कुठली अडचण येऊ नये, त्यामुळे त्या त्या दृष्टिकोनातून देवस्थानच्या वतीनं विशेष अशा गाड्यांची व्यवस्था खालून गडाच्या पायथ्यापासून गडाच्या वरपर्यंत आणि दर्शन झाल्यानंतर त्यांना पुनश्च एकदा खाली सोडण्याची अशी एक विशेष व्यवस्था या विशेष लोकांसाठी देवस्थानच्या वतीने केलेली आहे. आपण बघत असाल हजारो लाखो भाविक या ठिकाणी देवस्थान मार्तंड भैरवाचं दर्शन या ठिकाणी घेत आहेत. या ठिकाणी दिवसभर अन्नछत्राचं हे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. माझं आवाहन आहे महाराष्ट्राच्या प्रत्येक भाविकासाठी की आपण या शा चंपाषष्ठीपर्यंत देवाचा जो उत्सव सुरू आहे या उत्सवामध्ये देव देवाचा दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.